एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्याला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बेस्टच्या पतपेढीसाठी होऊ घातलेल्या निवडणुकीत हा प्रकार घडलाय. या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी युती केली असून दोन्ही भावांनी उत्कर्ष नावाचा पॅनल रिंगणात उतरवलाय. येत्या 18 ऑगस्टला पतपेढीसाठी निवडणूक पार पडणार आहे. त्यापूर्वी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या भायखळा विधानसभा संघटक बबिता पवार यांना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. बबिता पवार या शिवसेनेच्या माजी आमदार यामिनी जाधवांच्या निकटवर्तीय व विश्वासू सहकारी मानल्या जातात. आदित्य ठाकरेंच्या आदेशानंतर बबिता पवारांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याचं वृत्त सामना दैनिकाने दिलंय. बेस्टमध्ये कामगार पतपेढीत ज्या पक्षाची सत्ता येते त्याची कामगार संघटनेवर मोठी पकड निर्माण होते असं सांगितलं जातं. त्यामुळं एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे गटाने आता चांगलीच कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीपूर्वीच शिंदेंच्या शिवसेनेचा उमेदवार ठाकरेंकडे गेल्याने यावरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्यात.